नमस्कार मंडळी. या महाराष्ट्राचं राजकारण असेल पूर्णपणे नासवण्याचं काम फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. यामध्ये तोडाफोडीचं राजकारण असेल, गल्लीचे राजकारण असेल, हे पूर्ण आपण पाहिलेलं आहे. परंतु असे काही नमुने सत्तेत बसवलेले आहेत, असे काही मंत्री सत्तेत बसवलेले आहेत, त्यांनी अक्षरशः 360 फोटो, गल्लीचे फोटो Hambirrao मोहिते जे काही आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या खांद्याला खांदा लागून या लढाईत ते शहीद झाले, त्यांनी भरपूर असं मोहीम राबवल्या आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सोबत ते नेहमी होते. कित्येक तरी पावनखिंडा त्यांनी लढवल्या, कित्येक तरी किल्ले त्यांनी जिंकले. अशा महाराजांच्या, असे Hambirrao मोहिते यांच्या घरातील जे काही वंशज आहेत त्या महिलेला अश्लील फोटो या कार्यकर्त्यांनी पाठवला. आता हे jaykumargore हा म्हणे ग्राम विकास मंत्री आहे आणि यांनी असं कृत्य केलेले आणि अक्षरशः राग येतो या गोष्टीचा. जे काही महाराष्ट्रातील राजकारण असेल पूर्णपणे नासवून ठेवलं होतं आणि असे आता मंत्री खुर्चीवर बसलेले आहेत. आता या मंत्र्याला काय म्हणावं, फडणवीस साहेबाला काय म्हणावं, आणि जे काही महिलेवर अत्याचार होत होता त्या नवनीत राणा असतील, त्या कोणत्या आंधळे असतील, यांना काहीही सुचत नाही. आता एकही शब्द बोलायला तयार नाहीत, कारण तर यांच्याच पक्षातील असतील, यांचेच आमदार असतील, त्या कारणाने याची वाचा फुटत नाही. अहो, अशा महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजात जे काही त्यांनी कार्यकाळ पाहिला, Hambirrao मोहिते यांच्या कुटुंबियांना जे काही त्यांचे वंशज आहेत त्यांना तुम्ही 360 फोटो, अश्लील फोटो पाठवले, स्वतःचे गलिच्छ असे फोटो पाठवले. एक गेला असेल फोटो चुकीनं, दोन गेला असेल फोटो चुकीने, परंतु 360 फोटो या जयकुमार गोरेने पाठवले आणि म्हणे चुकीनं झालं आणि याच्या माध्यमातून, याच्या वकिलाच्या माध्यमातून माफीसुद्धा मागितली होती. अशा पुढच्या गोष्टी काही होणार नाहीत, असं काही कृत्य मी पुढे करणार नाही. असं झाल्यानंतर, असं बोलल्यानंतर सुद्धा चुकीचे पोस्ट व्हॉट्सअपवर सध्या व्हायरल होत आहेत. जो काही त्यातील भाग असेल, त्यांच्या भागातील भाग असेल, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तसे व्हॉट्सअपवरती फोटो त्या महिलेचं नाव घेऊन टार्गेट केल्या जात आहे.
महिलेच्या विषयी घाणघाण शब्द त्या व्हॉट्सअपवरती बोलले जात आहेत. आणि Hambirrao मोहिते यांच्या घरातील ती महिला आहे, त्या महिलेचं खरं तर नाव घेतलं गेलं नाही पाहिजेत. कोणतीही महिला असो, त्या महिलेचा कुठेतरी मान सन्मान केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहोत आपण, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घेऊन चालणारे लोक आहोत. परंतु अशा पद्धतीने Hambirrao मोहिते यांच्या वंशजासीला त्यांचा अपमान केला जातो, त्यांना गलिच्छ पद्धतीचे फोटो पाठवले जातात. असे आपल्याला ग्रामविकास मंत्री लाभलेले आहेत. आता म्हणे हे ग्राम म्हणजेच जनतेचा विकास करणार आहेत, खेड्यापाडीतील लोकांचा विकास करणार आहेत. असे नीच लोक, असे आमदार असतील, असे मंत्री असतील तर हे आमदार मंत्री नकोच आहेत, या महाराष्ट्राला तर नको आहेत. ज्या पद्धतीने फडणवीस साहेबांनी या गोष्टी काही माहीत नव्हत्या का, त्यांचा पूर्वीचा काही पराक्रम माहीत नव्हता का, असाही प्रश्न सध्या विचारला जात आहे. आणि अशा लोकाला तुम्ही मंत्रीपद देता आणि आता तो हकीका बोके हे सुद्धा उठला, हे म्हणतोय की जर अशा गोष्टी काढल्या, प्रत्येक आमदाराच्या खासदाराच्या जर गोष्टी काढल्या तर मग जे काही आमदार संसदमध्ये आहेत, जे काही आता विधान भवनात आहेत, जे काही या महाराष्ट्रात आहेत, एकही आमदार अशा पद्धतीने सुटणार नाही. मग तुम्हाला काय म्हणायचं आहे, जे काही भाजपचे लोक आहेत याच पद्धतीने ती वागणूक आहे का, अशाच पद्धतीची त्यांची वागणूक आहे का, समाजाविषयी त्यांना हीच आपुलकी आहे का, अशाच गोष्टी ते करतात का, असाही प्रश्न मी हाके साहेबाला विचारतो. खरं तर हाके साहेब म्हणण्याची सुद्धा लायकी नाही. ज्या पद्धतीने कुठेही जागा मिळो त्या ठिकाणी तोंड मारण्याचं काम हा माणूस करतो, हा व्यक्ती करतो. एखादी त्याला हे समजत नाही की नेमकी कोणती गोष्ट, कोणती नेमकी गोष्ट चुकीची आहे, कोणती गोष्ट खरी आहे हे समजायला पाहिजे. कुठेही उचलायचं, टाळूला जीभ लावायची, अशा पद्धतीचं जर बोलत असेल तर मग तुमच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाया झाल्या पाहिजेत. जर तुम्ही अशा लोकाला प्रोत्साहन देत असाल, जे माय बहिणीची इज्जत काढत असतील त्या लोकाला तुम्ही सपोर्ट करत असाल तर मग ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. तुमच्यावरती सुद्धा कुठेतरी वचक असली पाहिजेत. आणि तुम्हाला हाजी हाजी करणं म्हणजे काय, तुम्हाला एखादं मंत्रीपद मिळणार नाही, एखादं खासदारकीचं पद मिळणार नाही, आमदारकीचं पद मिळणार नाही, तुमची ती लायकीसुद्धा नाही. कुठेतरी 500-700 रुपये, 500-700 मतदान घेऊन आपण समाधानी होता, तुमची लायकीसुद्धा नाही. आणि तुम्ही अशा वक्तव्य, अशा बोलणं, असं एखाद्या महिलेच्या विषयी, ज्या महिलेची कुठेतरी मनाची खचीकरण होते, कोणतीही व्यक्ती असो, कोणतीही महिला असो, त्या महिलेच्या विषयी तुमचे असे शब्द येत असतील आणि तुम्ही म्हणत असाल की मग एकही आमदार खासदार राहत नाही, तर तुमची लायकी काय, असाही प्रश्न सध्या निर्माण होतो.
आता मंडळी, या विषयावरती जास्त बोलणं योग्य नाही, कारण तर राजकीय लोक आहेत आणि राजकीय लोकांचं प्रेशर कसं असते, कोणते सामदंड भेद हे वापरतात, कित्येक तरी पत्रकार आतापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि सर्वसामान्य जर एखादा पत्रकार असेल, एखादा यूट्यूबर असेल तर त्यांना जास्त वेळ आमच्यापर्यंत पोहोचायला लागत नाही. फार बोलायला गेलं तर मग त्यांची आग होते. परंतु मी याच ठिकाणी हा व्हिडिओ थांबवतो. नक्कीच या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.